कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमधून नशा पाणी करून नागरिकांना शासनाची दिशाभूल करून शासकीय अधिकारी यांना विनाकारण त्रास देत आहेत. महाराष्ट्र रुग्णवाहिका एकशे आठ आणि एकशे बारा पोलीस मदत क्रमांक आहे. मात्र बेलगावमध्ये विनाकारण नशापाणी करून या नंबरवर संपर्क करून बोलावून घेतात आणि घटनास्थळी दाखल झाल्यावर तो नशामध्ये असतो. कोणत्याही प्रकारची घटना किंवा त्याला झालेली इजा नसते. आपल्याला आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत डायल करण्यासाठी कोणी आजारी असेल, अपघात झाला असेल, यासाठी वैद्यकीय सेवेची मदत मिळण्यासाठी एकशे आठ नंबर असतो आणि एकशे बारा पोलिसांची मदत हवी असल्यास असतो. सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी पोलीस कायम धावून येतात. अडचणीच्या काळात नागरिकांना अधिक वेगवान मदत मिळावी यासाठी एकशे बारा नंबरवर संपर्क करून आपल्याला मदत मिळू शकते. मात्र मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये या दोन्ही नंबरवर विनाकारण नशापाणी करून नागरिक शासकीय अधिकारी यांना त्रास देत आहेत. यामुळे कोणाला खरंच कोणत्याही नागरिकाला मदत पाहिजे झाल्यास अधिकारी येणार नाही. त्यामुळे काल डोणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निलेश साल्वे आणि घायाळ यांनी चांगलाच चोप दिला. हेल्पलाईन नंबरवर बेलगाव येथील नागरिक यांनी संपर्क केला आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात पोलीस हजर झाले. मात्र तो धुंद होता नशा पाणी करून आणि मी डायल केला, त्यामुळे विनाकारण त्रास दिल्यास डोणगाव पोलीस स्टेशनचे आणि पोलीस उपनिरीक्षक निलेश साल्वे यांनी त्या ठिकाणी यांना गाडीमध्ये टाकले आणि चांगला समाचार घेतला. मात्र समज देऊन त्याला सोडून देण्यात आला. मात्र यानंतर विनाकारण त्रास दिल्यास डोणगाव पोलीस स्टेशन योग्य कारवाई करून गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांना आवाहन केले की आम्ही तुमच्या मदतीसाठी अहोरात्र आहोत, असं विनाकारण त्रास दिल्यास गुन्ह्यास पात्र असाल. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.